आपण पाहत आहात national circle news.
गोवंश चोरणारी सराईत टोळीला अखेर स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. आसिफ शहा हसन शहा, वय 35, राहणार शालिमार पार्क, यवतमाळ असे आरोपींचे नाव आहेत. दिनांक 29 जुलै रोजी दत्तापूर टाऊन हद्दीमधून गुरांची चोरी गेल्याची घटना घडली असून घटनेचे गांभीर्य लक्षात घेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार व त्यांच्या पथकाने तपास सुरू केला असता आरोपी हा यवतमाळ येथील असल्याची माहिती मिळताच आरोपी आसिफ शहा हसन शहा याला अटक करण्यात आली. अधिक विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदारासोबत मिळून Dhamangaon railway, Chandur railway, Nandgaon Khandeshwar police station Dattapur या ठिकाणाहून चोरी केल्याची कबुली दिली आहे. चोरीकरता वापरण्यात येणारी झायलो कार यवतमाळ पोलीस स्टेशन येथे जप्त केली आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन दत्तापूर हे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे, पोलीस स्टेशन सायबर येथील अंमलदार गुल्हाणे, रितेश वानखडे, चालक अंमलदार श्याम मते यांनी केली. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.